नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. R.O प्लांटच्या भ्रष्टाचाराबाबत तक्रार केल्याने तुळजापूर तालुक्यातील केमवाडी येथील दिव्यांग पत्रकार बांधवास धक्काबुक्की करत पत्रकारांच्या आईलाही करण्यात आले आहे मारहाण. संबंधितावर तामलवाडी पोलीस ठाण्यात करण्यात आले आहे गुन्ह्याची नोंद. तुळजापूर तालुक्यातील केमवाडी येथे पंधरा वर्षापूर्वीचा जुना वृक्ष तोडून त्या ठिकाणी R.O प्लांट बसवण्यात आला, परंतु या कामामध्ये भ्रष्टाचार झाल्याची तक्रार केमवाडी येथील दिव्यांग पत्रकार बांधव धर्मराज काशीद यांनी केली होती. त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी दिनांक दहा जुलै रोजी सकाळी अकरा वाजता सरपंचांनी धर्मराज काशीद यांना बोलावले व चर्चा करत असताना त्या ठिकाणी बालाजी सुनील काळे यांनी येऊन भ्रष्टाचाराबाबत तुला काय करायचे ते कर म्हणत धर्मराज काशीद यांना शिवीगाळ करण्यास चालू केली. नंतर त्यांनी सुनील सुखदेव काळे व सचिन सुनील काळे यांना बोलावून घेऊन काशीद यांना मारहाण केली. यावेळी धर्मराज काशीद यांच्या आई तिथे गेल्यावर त्या माऊलीलाही काळेबंधूंनी मारहाण केली असल्याचे अर्जामध्ये नमूद करण्यात आले आहे. तसेच धर्मराज काशीद हे दिव्यांग असल्याने ते प्रतिकार करू शकले नाहीत. धर्मराज काशीद यांच्या फिर्यादीवरून बालाजी काळे, सचिन काळे, सुनील काळे यांच्या विरोधात तामलवाडी पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. एकीकडे प्रशासन झाडे लावा झाडे जगवा म्हणत लाखो रुपये खर्च करत असताना दुसरीकडे मात्र पंधरा वर्षापूर्वीचा गार सावली देणारा वृक्ष तोडून त्या ठिकाणी R.O प्लांट बसून भ्रष्टाचार करणारे तक्रार देऊनही मोकाट फिरतायत व पत्रकार दिव्यांग बांधवावर व त्यांच्या कुटुंबावर हल्ले करत आहेत. अशावर योग्य कारवाई करून त्या तोडलेल्या वृक्षाची व R.O प्लांटची चौकशी करावी व संबंधितावर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा तामलवाडी पत्रकार संघटनेच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे निवेदन सादर करणार येणार असल्याचे तामलवाडी पत्रकार संघटनेचे उपाध्यक्ष दत्तात्रय भोसले व प्रहार दिव्यांग संघटनेचे तालुका संघटक सचिन शिंदे यांनी बोलताना सांगितले. शिवरत्न न्यूज, तामलवाडी.